आम्ही याचा निषेध तर सगळे पक्ष म्हणून आमची जी काय महाविकास आघाडी आहे ती करतोच आहोत. म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रांना सांगतो की मी बातमीच घेऊन आलोय. प्रशांत कोल-, कोरटकर तर चिल्लर, तसं तुम्ही सांगावं भैयाजी जोशी तर चिल्लर आहेत आणि नाही तर त्यांच्यावरती कारवाई करावी. नाही, मला वाटतं आजचा विषय आहे.
marathi
राजद्रोह का मामला दर्ज करने की मांग आपने की है भैया जी जोशी पर, क्यों और क्या?
गुजराती आणि हिंदी भाषिक या वोट बँकेचाच उल्लेख भैयासाहेब जोशींनी केलेला आहे. भाजपची जी वोट बँक आहे, गुजराती भाषिक आणि हिंदी भाषिक, या दोनच भाषांचा उल्लेख भैयासाहेब जोशींनी केला आहे.
बरोबर आहे.
मुंबई महानगरपालिकेवर डोळा ठेवून.
ही यांचा, यांचं लक्ष हे बँकेवरतीच आहे. ती मध्ये सुद्धा बँक बुडवली न्यू इंडिया, ती सुद्धा यांनीच, याच लो-, यांचे सगळे आहेत असं म्हणतात. marathi माणसाला यांच्या लेखी किंमत नाहीये. आणि मला असं वाटतं ही बळकवण्याची एक, अ, त्यातली एक मांडणी म्हणून मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन करतात की काय. असो, मला या विषयात मला जे काय बोलायचं ते बोललोय. आम्ही याचा निषेध तर सगळे पक्ष म्हणून आमची जी काय महाविकास आघाडी आहे ती करतोच आहोत. म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रांना सांगतो की मी बातमीच घेऊन आलोय. प्रशांत कोल-, कोरटकर तर चिल्लर, तसं तुम्ही सांगावं भैयाजी जोशी तर चिल्लर आहेत आणि नाही तर त्यांच्यावरती कारवाई करावी.
देशद्रोह का मुकदमा दायर होना चाहिए उद्धव जी.
धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.
मुंबई आमच्या हक्काची.